काय तुम्ही आता फिरायला लागलाय पाच वर्ष तुम्ही पाच वर्ष नाही चुकीचं आहे बघा मी पहिला तरी एक सांगतो पाच वर्षाचा हिशोब नाही मी माझा शिक्षणाचा काळ कम्प्लीट करायला गेलो पण त्या याच्यामध्ये मी काम करत होतो आता कसं आहे की पूर्वी जाणं अवघड होत त्याच्यामुळे जाता येत नव्हतं पूर्वीच्या काळामध्ये परत रस्ते झाले गावपर्यंत जाता येलं आता उलट आहे आता गावात बसून पण फोनवरून सांगायला ते काय अडचण आहे असं कोण म्हणावं की बाबा मला फोन केला आणि त्यांना अडचण त्याची पूर्ण नाही झाली आपण सूक्ष्म मोक्षच लावतो पण शिक्षणाचा काळ सोडला आता हा काय मी माझं हे नाही सांगत पण मी मान्य करतो की मी शिक्षणासाठी गेलो पण शिक्षण हा माझा पाय आहे त्याच्या जोरावर मी आत्ता काय ह्यांनी बोललोय ते मी सांगू शकतो की काय अडचणी आहे जर मी शिक्षणच घेतलं नसतं तर मला बोलता आलं नसतं अडाणी राजकारण करून काय करायचं त्याचं जा सुशिक एक एका बाजूला म्हणता सुशिक्षित राजकारणी पाहिजे आणि एका बाजूला म्हणता शिक्षण नाही घ्यायला पाहिजे असं नाही आणि जबाबदारी ही मी शिक्षणाच्यासाठी गेलो असलं तरी सुद्धा इथं दादा काम करत कर होते मागचे तीस वर्षे काम करतेत राजकारणामध्ये ते होते त्याच्या आधी आबांचं निधन व्हायच्या आधी आबाही होते तर असा कोणताही टप्पा राहिला नाही की आमच्या घरातलं कोणीही इथं काम करत नाही असं कधी नाही झालं प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आमच्या घरातलं कोण ना कोणतरी व्यक्ती हा होताच आणि तो विषयच नाही तुमच्या बाबतीत तसं बोललं जात बोलू दे ना मी म्हणतो की बोललं ते चुकीचं नाही मी म्हणतोय की मी नव्हतो मी मान्यच करतोय पण माझ्या पाठीमागं माझी दुरा सांभाळायला माझे आजोबा होते आजोबानंतर वडील होते आणि वडील ज्यावेळेस आजारी पडले त्यावेळेस मी पण आलो तर असं कधीही झालं नाही की आमच्या घरातलं कोणीही समाजसेवेसाठी लोकांसाठी लोकांच्या सुखदुःखासाठी कधी खंड पडला अशी कधी भूमिका आणणार कधी तर असं होतं प्रत्येकाच्या लग्नात जाणं शक्य नाही होत कोण ना कोणतरी अवेलेबल आमच्या घरातलं असतं त्यामुळे तो जातो आता प्रत्येकाच्या घरामध्ये पत्रिका आल्यानंतर सगळं घर जातं का लग्नाला नाही जात घरातला एखादा व्यक्ती जातो ना लग्नाला की आमचं आम्हाला पत्रिका येणार आजार तर सगळी जाणं शक्य नाही होत तर अग जास्तीत जास्त पोचण्याचा प्रयत्न केला जातो पहिला लोकसंख्या कमी होती त्यामुळे सगळ्यांचं दारात जाणं शक्य होतं पूर्वी अपेक्षा लोकांचं कमी होतं एक काम झालं की ते दहा वर्ष का आ, हे करायचे आता दिवसागणित प्रश्न आहेत दुसरा दिवसागणित <laughs> त्यांना सोडवायचं आम्हाला पण टास्क आहे आम्ही करतो तरी प्रयत्न दिवसरात्र प्रयत्न चालू आहेत त्यामुळं आम्ही आमची कसोटी लावलेली आहे अजूनसुद्धा म्हणतो कधीही केव्हाही कुणीही फोन करून जर काही अडचण सांगितली आता मोहन दादा बाप कधी फोन करतात त्या काय अडचण नाही दी एडगे आहेत कधी फोन करतात <laughs> फोन कधीही करा कुठला पक्ष आहे म्हणून माझ्याकडे येत जाऊ नका पक्ष जर बाहेर ठेवतच जायचं नाही ती निवडणुकीपुरतं पण त्याच्या व्यतिरिक्त ज्यावेळेस काही अडचणी येते त्यावेळी डायरेक्टच फोन करा फोन तर माझा सोशल मीडियावर आहे त्यामुळे कोणी फोन लावू म्हणजे ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण हो, टक्के राजकारण राज राज तसं फक्त की त्याच्यानंतर राजकारण राहत नाही जर तसं कोण करत असेल तर तो हे नाही नेतृत्व होऊ शकत नाही तुमचं झालं पण आता गावात जात नाही ना पण ते डोक्यात बसलेला केडा असतो राजकारणाचा नाही नाही बसू दे ते अडचणी असतात घरोघरी राजकारण आहे ठीक आहे ब गावात नसते घरात चुलत्याच त्याच पटत नसते जमिनीसाठी वाद असते ते राजकारणाचाच भाग आहे त्याला राजकारण हा शब्द नाही वापरत पण कुरघोड्या हा तो भाग राहतोच <laughs> तो शिक्षण क्षेत्रात आहे व्यवसाय करताना आता इथं किराणा दुकान आहे कोणी बाजूला दुकान टाकलं ते कुरघोडा चालूच असतं कसं मी भारी आहे सांगण्यासाठी लोक प्रयत्न करत असतात ग्रामीण भागात जास्तच तसा विषय नाही तो महाभारतापासून आहे विषय असा भाग राहतो तो मनुष्य जातीचा तो प्रश्न आहे आणि त्याच्यातूनच संघर्ष करत मनुष्य जात आतापर्यंत सर्वसामान्य म्हणणं काय सगळी एक असते पुन्हा आम्ही कशाला नाही नाही सगळी एक नाही विचारधारा वेगळी असते विचारधारा वेगळी असते तुम्हाला विचारधारा कोणती पाहिजे ती महत्वाची विचारधारा म्हणजे काय आता आम्ही जो विचारधाराचा पक्ष आहे तो पुरोगामी विचारधाराचा पक्ष आहे जो की सगळ्यांना घेऊन जाणारा प्रश्न काहींची कशी असते मग विचारधारा लोकांना कशी पटव पटेल आणि कोणता झेंडा पकडावा हे आम्ही नाही हे करू शकत त्याच्या मनाला वाटलं पाहिजे की बाबा ही विचारधारा आपली सिक्युलर विचारधारा आहे पुरोगामी विचारधारा आहे ही कोणत्या धर्माला मानत नाही जातीला मानत नाही सगळ्या सगळ्यांनी घेऊन काम करते त्याच्यामुळं सगळ्यांनी त्या विचारधारेनं जर आमच्या पाठीशी राहिलं तर विषय वेगळा येतो हो पण विचारधाराच कोणाची असेल की मला ह्या तीव्रतेनंच जायचं आहे तर त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे त्याला आम्ही नाही अडू शकत पण त्याची ती विचारधारा असली तरी त्याचे सामाजिक प्रश्न वेगळे असतात त्याचं आम्ही पाठिंबा आहे त्याच्यात तेव्हा विचारधारेला त्यांना राहावं पण त्याच्या अडचणीत आम्ही आहे त्याची अडचण तर सर्वसामान्यांसारखीच असणार आहे त्याची विचारधारा जरी तीव्र असली तरी सर्वसामान्य अडचणींना आम्ही आहेत सोबत त्यांची तर त्यासाठी राजकारण आणि समाजकारणाची डेफिनेशन तिथं वेगळी होते दैनंदिन जीवनामध्ये काही पक्ष येतो का त्याला नाही नाही त्याचा प्रश्न वेगळा असतो पाण्याचा असतो रस्त्याचा असतो त्याच्यासाठी त्याला पक्षाचं काही घेणं देणार त्यावेळेस आम्ही मदत पक्ष म्हणजे आम्ही कोणत्याही पक्षाचा असतो तर त्याच्या दैनंदिन जीवनाच्या अडथळे आम्ही येणारच ना पण ज्यावेळेस पक्ष म्हणून आम्ही ऑर्गनायझेशन म्हणून असतो त्यावेळेस आम्ही सिक्युलर आहे आम्ही कोणत्याही तीव्रतेचाही नाही विचार आम्ही से्युलर त्याच्यामध्ये आता महाविकास आघाडीच काय चाललंय महाविकास काय महाविकास महाविका आघाडीच वार आहे ना लोकसभेला लो बघितलंच ना लोकांनी नाकारलं महायुतीला कारण का ज्या पद्धतीने झालं राजकारण ते व्हायला नाही पाहिजे होत म्हणजे ह्याच्या आधीही बऱ्याच गोष्टी झाल्या पण त्याला कारण होती ठोस काही कारण नसताना ज्या कुरगोडा झाला स्वतः स्वतःच्या संरक्षणासाठी पूर्ण ऑर्गनायझेशनला धावणीला बांधलं गेलं हे तुम्हालाही माहिती पर आहे बरोबर ते स्वतःचं प्रोटेक्शनपेक्षा तत्वानी राहणं महत्वाचं आहे पुरोगामी विचार म्हणलं तर फक्त महाविकास महाविकास आघाडीमध्ये आहे पुरोगामी विचार आणि तो सगळ्यांना मान्यच झालेला आहे तो आणि तो लोकसभेमध्ये पण रिफ्लेक्ट झालेलाच आहे आणि त्याच्यामुळे पुढच्या याला पण अडचणी येणार नाही असं मला वाटत आता विधानसभेची फुल तयारी विधानसभेची महाविकास आघाडीच येणार इकडे विशेष नाही काय का, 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 का आदली बदली काय होऊ शकते इकडे तिकडे अजून मला नाही वाटत मला मा, त्याच्यामध्ये अजून शंका नाही की महाविकास आघाडीचं वातावरण आहे इथे लोकसभेला पण जरी तुम्ही म्हणत असा की सांगोल्यामध्ये पाच हजारांनी मागासवत पिपाणीचा विषय होता आ, तो तो, तो एकंदर ग्रही धरला तर चांगल्या पद्धतीने काम झालेला आहे का लोक ऍलिगेशन काही करतात पण त्यातमध्ये तथ्य नाही साधारण कसं ते लोकसभेचं वातावरण काही म्हणलं तरी सांगोला तर वेगळंच आतापर्यंत असते पण तरी पण आम्ही आमची ताकद लावलेली आहे शेतकरी कामगार पक्ष म्हणून पुढेही शेतकरी कामगार पक्षाचा इथं आमदार होणार त्यामध्ये काही शंका नाही